Sangli जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी आधुनिक प्रणालीचा वापर करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं कळत आहे. दिल्ली बाजारामध्ये पाठवण्यासाठी द्राक्ष काढणीला वेग सुद्धा आलाय. पपईला सुद्धा बाजारामध्ये चांगली मागणी आहे. देशभरातून राज्यामधील पपईला उठाव मिळतोय. सध्या पंजाब, हरियाणा, काश्मीर, उत्तर प्रदेश, राजस्थान आदी भागांमधील खरेदीदार सुद्धा राज्यातील पपईची त्यांची मागणी करतायत आणि त्यामुळे पपईच्या दरामध्ये सुद्धा सुधारणा पाहायला मिळते. सध्या पपईला 1700 ते 1800 रुपयांचा भाव मिळतोय. मनमाड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोसह सर्वच भाजीपाल्यांच्या दरामध्ये घसरण झाल्याचं दिसून आलं आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. कवडीमोल दराने भाज्या विकाव्या लागत असल्यानं शेतकरी मात्र हैराण आहे. देशामधील रब्बीची पेरणी अंतिम टप्प्यात आली आहे आणि देशामध्ये 640 लाख हेक्टरवर रब्बीचा पेरा सुद्धा पूर्ण झाला आहे. यामध्ये गहू, मका, हरभरा आणि भुईमुगाची लागवड वाढलेली आहे. ज्वारी, बाजरी, मोहरी आणि मसुराची लागवड सुद्धा कमी झाली आहे. मुंबई APMC बाजारामध्ये चीनी लसणावर बंदी करण्यात आली आहे, घालण्यात आली आहे. बंदी असताना सुद्धा इतर देशांच्या नावाने चीनी लसणाची बाजारामध्ये विक्री सुरू आहे. चीनी लसणाची आवक वाढली आहे, त्यामुळे लसणाचे दर 150 ते 200 रुपये किलो घसरले आहेत. राज्यामध्ये 54,000 टन सोयाबीनची खरेदी झाली आहे. तसंच ज्या जिल्ह्यांचं सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण झालंय त्या जिल्ह्यांना पुन्हा वाढीव उद्दिष्ट देण्यात येणार आहे. सोयाबीन खरेदीमध्ये आता महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक खरेदी होताना पाहायला मिळते. खुल्या बाजारामध्ये कापसाचे दर पडलेले आहेत आणि त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी मात्र चिंतेमध्ये सापडल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या 6,800 ते 7,000 रुपये क्विंटल दरानं कापसाची खरेदी होतीये. CCI 7,521 रुपये क्विंटल दराने कापसाची खरेदी होत असल्याचं कळत आहे. राज्यामधील बाजारामध्ये कांद्याची 1,37,615 क्विंटलची आवक झाली आहे आणि Nashik जिल्ह्यामध्ये 53,000 क्विंटल, सोलापूर बाजारामध्ये 34,000 क्विंटल, इकडे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 16,000 क्विंटलची आवक पाहायला मिळते. कांदा बाजारामध्ये भावात चढ उतार अजूनही सुरू आहे. शासनाच्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेमधून मंजुरी मिळालेल्या ऊस तोडणी यंत्राचे 70 कोटींहून अधिक अनुदान रखडलेलं आहे आणि यामुळे साखर आयुक्तालय हैराण झालेले आहेत. आतापर्यंत 3 वेळा पत्र व्यवहार केला असून सुद्धा अद्यापही तोडगा निघालेला नाहीये.
राज्यामध्ये रब्बी हंगामाची ई पीक पाहणी अर्धवट राहिली आहे आणि त्यामुळे अर्धवट राहिलेली ई पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी शासनाने आता 45,000 सहाय्यक सुद्धा नेमलेले आहेत. केंद्र शासनाने दिलेल्या सूचनेनुसार ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत DCM mobile ॲपद्वारे 100% ई पीक पाहणी सुरू केली आहे. अवैध पीक विमा भरलेल्या 89 CSC ID यांची जिल्हानिहाय यादी जाहीर करण्यात आली आहे आणि महसुली नसलेल्या गावामध्ये पीक विमा नोंदवल्याचं निदर्शनास सुद्धा आलंय. भौगोलिक क्षेत्र नसलेली गावं प्रधानमंत्री पीक विमा योजना पोर्टलवर उपलब्ध आहेत आणि त्यामुळे याचाच गैरवापर करण्यात आल्याचं उघडकीस आलंय. सांगलीच्या पलूस तहसील कार्यालयाबाहेर शेतकऱ्यांना आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळालं. पोलीस आणि तहसीलदारांनी तातडीनं हस्तक्षेप करत शेतकऱ्याला थांबवलेलं आहे. मात्र यावेळी तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न केला.